Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदासाठी 284 जागांची भरती निघाली आहे. ही भरती संपूर्ण महाराष्ट्रात लागू असून बरेच मित्र अजूनही या भरतीविषयी अनभिज्ञ आहेत. म्हणूनच आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, यामध्ये बरेच मित्रांनी कमेंट केले आहेत की सर, यामध्ये पगार किती भेटेल, यामध्ये प्रमोशन आहे का, बदली होईल का, आणि महत्त्वाचं म्हणजे यांचं म्हणणं आहे की पुण्यात आहे की महाराष्ट्रामध्ये, यामध्ये ते कन्फ्युजन आहेत. म्हणजे फॉर्म वगैरे भरलेला आहे बट यांना हेच माहीत नाही की आपल्या जॉबचं भवितव्य काय आहे. आणि याच व्हिडिओमध्ये आज आपण हेच पाहणार आहे. यामध्ये मी तुम्हाला पगार, तुम्हाला इन हँड फर्स्ट सॅलरी तुमची किती भेटणार आहे हे तुम्हाला मी कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहे, पूर्ण कॅल्क्युलेशन. यामध्ये XYZ अशा 3 सिटी असतात, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा. ओके, पगार किती सुरुवातीला भेटणार आहे, जरी 15,000 असेल तरी तुम्हाला 30 प्लस भेटणार आहे की 30च्या खाली भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पहा. ओके मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदासाठी 284 जागांची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्या स्टडीचा प्लॅन देखील आपण सुरू केलेला आहे आणि त्या संबंधीचे व्हिडिओ देखील आपण सुरू केलेले आहेत, आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये GK आहे, इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण यावरील व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तरीही अजून काही मित्रांच्या मनात या जाहिराती संबंधीची शंका आहे, अजून काही मित्र या भरतीशी नीट अवगतच झालेले नाहीत, तर त्या सर्व मित्रांसाठी हा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. आणि जरी तुम्हाला माहीत असले तरी तुम्ही व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओमध्ये आपण अशा अशा गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी याआधी तुम्हाला माहीतच नव्हत्या, हे गॅरंटीड मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण सुरू करूया. ओके मित्रांनो, प्रथम या पदासाठी अर्ज करण्याची लिंक ओपन झालेली आहे आणि ती लिंक आपण आपल्या या स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. जर तुमच्याकडे ती लिंक नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ओके, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या लिंक थ्रू तुम्ही फॉर्म फिल करा. ओके, आता महत्त्वाचा प्रश्न तुमच्या सर्वांचा पहा, पगार, आपल्याला पगार किती भेटणार आहे, तर मूळ वेतन किती आहे, मूळ वेतन तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे कॅल्क्युलेशन करून. मूळ वेतन आहे 15,000, ओके, आणि 15,000 ते 47,000. ओके, पे बँड काय आहे, पे बँड आहे S1. Okay, सर्वात खालचे लेवल S1. Okay, आता मूळ वेतन आहे 15,000. आता याचं विभागणी कशी असते मित्रांनो, या पगाराची तुमच्या, तर यामध्ये पहिल्यांदा असतात एक्स सिटीज असतात, यामध्ये असते मेट्रो सिटी. ओके, हे बघा व्यवस्थित बघा, हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही, हे मी तुम्हाला फुल डिटेल अभ्यास करून सांगतोय. त्यानंतर असतात वाय वर्ग सिटी म्हणजे जिल्हा लेवल. ओके, जिल्हा लेवलच्या सिटी. ओके, जिल्हा लेवल. आणि यानंतर एक्स सिटी असतात. ओके, एक्स सिटी यामध्ये तालुका लेवल. ओके, तुमच्या माहितीसाठी व्यवस्थित मी सांगतोय. ओके, तालुका लेवल. ओके, आता तुमचं मूळ वेतन बेसिक पे किती आहे? बेसिक पे आहे आपला 15,000, बरोबर. बेसिक पे आहे 15,000. मग आता यामध्ये काय काय असतं आपल्याला सुविधा, तर यामध्ये आपल्याला HRA असतो, HRA. Okay, HRA असतो म्हणजे घर भाडं, हे लक्षात घ्या, सिंपल. त्यानंतर DA असतो, DA म्हणजे काय, तर सिंपल सांगतो, महागाई भत्ता. महागाई भत्ता हे असं शासनाचं अस्त्र आहे महागाई नियंत्रित करण्यासाठी. ओके, महागाई नियंत्रित करण्यासाठी जे आपले एम्प्लॉई आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या महागाईशी लढण्यासाठी ते DA म्हणजे हे सरकारचं हत्यार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर येतं काय TA, म्हणजे TA म्हणजे ट्रान्सपोर्ट अलाउन्स. ट्रान्सपोर्ट अलाउन्स म्हणजे तुम्हाला घरापासून ऑफिसपर्यंत जाण्यासाठी जो येण्या जाण्याचा खर्च आहे त्यासाठीचा ट्रान्सपोर्ट अलाउन्स. हे अलाउन्स तुम्हाला भेटतात, यापेक्षा वेगळा अलाउन्स तुम्हाला नाही भेटत. यापेक्षा वेगळा अलाउन्स कोणाला भेटतो? मिलिटरीवाल्यांना भेटतो. मिलिटरीवाल्यांना म्हणजे फौजी लोकांना भेटतो. तो कोणता असतो? MSP, military service पे असतो. ओके, त्यानंतर ज्या नर्सेस आहेत किंवा डॉक्टर्स आहेत त्यांना जो नाईट अलाउन्स भेटतो तो असतो, किंवा त्यांना मेडिकल अलाउन्स देखील असतो नर्सेस किंवा डॉक्टर्स यांना. ओके, सरकारी सांगतोय. ओके, त्यानंतर आता डिटेल सांगतो. ओके, बेसिक पे आहे आपला 15. आता जर एक्स सिटीमध्ये तुम्ही गेला तर एक्स सिटीमध्ये तुमचा जो HRA rate आहे, HRA rate तो एक्स सिटीमध्ये किती आहे मित्रांनो? एक्स सिटीमध्ये तुमचा HRA rate आहे 27%. ओके, पहा एक्स सिटीमध्ये आहे 27%, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण जर गेलो वाय सिटीकडे, तर वाय सिटीकडे गेलो तर हा टक्के आहे 18%. ओके, आणि जो खालचे झेड सिटी आहे, झेड सिटी यामध्ये तो आहे HRAचा पर्सेंटेज 9%. म्हणजे तो कशावर भेटतो? या बेसिक पेवर 15,000वर. ओके, मग एक्स सिटीत जर तुम्ही म्हणजे पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा नागपूरमध्ये अशा मेट्रो सिटीत जर तुम्हाला जॉब लागला तर तुम्हाला इन हँड पगार किती भेटणार ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता इथे 15,000 आहे, 15,000 27% जर आपण गेलो तर किती होतंय पहा, 15 27% 4,050 रुपये. ओके, हा तुम्हाला काय भेटणार आहे? HRA तुम्हाला भेटणार आहे 4,050. ओके, त्यानंतर मेट्रो याच्यात आहे तर तुम्हाला जो DA आहे, DA सर्वांना सेमच आहे. DA आत्ता आपण धरूया 50% आता DA. Okay, 50% आहे. 50% म्हणजे 15,000चा 50% किती झाला तर तो झाला 7500. ओके, 15,000 7500 हा DA झाला. आणि TA म्हणजे ट्रान्सपोर्ट अलाउन्स. ट्रान्सपोर्ट अलाउन्स किती आहे, समजा आपण जी मेट्रो सिटी आहे तिथे आपण समजा 3000 पकडून चालूया. ओके, मेट्रो सिटीसाठी ट्रान्सपोर्ट अलाउन्स 3000 आपण धरून चालूया बेसिकच्या हिशोबाने. ओके, तर हे झाले तुमचे HRA, DA आणि TA. आता याचा आपण टोटल करूया. 5 0 5 5 7 आणि 3 10 आणि 4 14. ओके, म्हणजे हे 14,550 झाले. ओके, आणि तुमचा जो हा बेसिक आहे 15,000, तो 15,000 बेसिक ॲड करूया. 15,000 बेसिक म्हणजे किती झाले, 0 5 5 4 आणि 5 9 आणि 2. म्हणजे पहा, जर तुम्ही पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जॉबला लागला तर किंवा नागपूर ठिकाणी, तर तुम्हाला 29,550 रुपये इतका तुम्हाला पेमेंट भेटणार आहे एक्स सिटीसाठी. आता आपण वाय सिटीसाठी बघूया. ओके, वाय सिटीसाठी काय आहे, बेसिक तर 15,000 तेवढंच आहे, बेसिक 15,000. ओके, मग 15,000वर 18% तुम्हाला काय भेटणार आहे, HRA. तर तो किती होतोय, तो होतोय 2700. ओके, HRA आपण 2700 धरायचा आहे. आणि जो DA म्हणजे ट्रान्सपोर्ट अलाउन्स आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्स तो तुम्हाला किती भेटणार आहे, 1800. आणि जो DA आहे, DA महागाई भत्ता, तो सेमच आहे, तो कुठे जरी गेला तरी तुम्हाला सेमच आहे, 50% तो सेमच आहे, म्हणजे तो 7500 झाला. मग यामध्ये आपण बघूया किती होतोय तुमचा, हा 0, त्यानंतर हा 0. ओके, 7 आणि 5 12. ओके, हे झाला 20. ओके, 7 8 9 10 11 12, हा 12,600. आणि यामध्ये जो 15,000 तुमचा बेसिक आहे तो म्हणजे किती, 0 0 6 5 7 आणि 2 म्हणजे 27,600. तुमच्या वाय सिटीमध्ये तुम्हाला हातात 27,600 रुपये पेमेंट भेटणार आहे वाय सिटीमध्ये. ओके, आता एक्स सिटीमध्ये जाऊया आपण. एक्स सिटी म्हणजे तालुका लेवल, बरोबर. तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्हाला समजा जॉब लागला तर तुमचं 15,000 तर बेसिक तुम्हाला भेटणारच आहे, त्यामध्ये काय वाद नाहीये. त्यानंतर तुमचं घर भाडं किती भेटेल तुम्हाला, 9% आहे, 9% नुसार 1350 होते. ओके, 1350 हे घर भाडं झालं. त्यानंतर जो महागाई भत्ता आहे तो 7500 तेवढाच राहणार. ओके, आणि यामध्ये ट्रान्सपोर्ट अलाउन्स तुम्हाला किती भेटेल, यामध्ये देखील 1800 धरून चालूया आपण. ओके, 1800 ट्रान्सपोर्ट अलाउन्स, यापेक्षा खाली नसतोच. ओके, तोच मिनिमम आहे. त्यानंतर हे किती झाले पाहूया, 0 5 8 आणि 8 16 7 1. ओके, 7 8 9 आणि 10, 10 650 आणि हे 15, म्हणजे हे किती झाले 0 5 6 5 2 म्हणजे 25,650. एक सिटी म्हणजे 25,650 हाही तुम्हाला सॅलरी भेटणार म्हणजे भेटणारच आहे मित्रांनो. म्हणजे मिनिमम तुम्हाला पहिला पगार 25,000 25,500 भेटणारच आहे. मग तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जा, जिल्ह्याच्या ठिकाणी जा किंवा मेट्रो सिटीमध्ये जा, मिनिमम 25,000 तुम्हाला भेटणारच आहे. पण जर तुम्हाला पुण्यामध्ये नोकरी लागली तर तुम्हाला 29,550 म्हणजे जवळजवळ पहिला पगार तुम्हाला 30,000 भेटणार आहे. हे झालं क्लिअर तुमचं मित्रांनो. आता काय डाऊट नसेल माझ्या मते तुम्हाला पगाराशी संबंधित. ओके, असा पगार तुम्हाला भेटणार आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं पण नसेल. ओके, त्यानंतर आपण तुमचा पुढचा बघूया. ओके, पुढे काय आहे तर शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता काय, मी प्रमोशनचं देखील सांगणार आहे तुम्हाला, तुमचं Pramotion कधी होणार आहे आणि जर तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या बाहेर जर तुम्हाला नोकरी भेटली तर तिथे तुमची बदली होणार आहे का ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर शैक्षणिक पात्रता काय आहे, 10वी पास, SSC pass शैक्षणिक पात्रता, हे लक्षात ठेवा. म्हणजे जे पण क्वेश्चन्स आहेत मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान हे तुमचं 10वी लेवलचं आहे. मग पहा, सामान्य ज्ञानासाठी आपण GKचा एक महाप्रश्नसंच बनवलेला आहे मित्रांनो, महाप्रश्नसंच. ओके, आणि यामध्ये तब्बल आपण 1000 वन लाईनर आहेत, 1000 वन लाईनर आहेत. म्हणजे आतापर्यंतच्या जेवढ्या एक्झाम झालेल्या आहेत, मग IBPS ने घेतलेल्या असू, TCS ने घेतलेल्या असू किंवा स्टेट बोर्ड असू, NCERT असो किंवा सेंट्रल लेवलच्या एक्झाम असू, त्या सर्व एक्झाम्समध्ये ज्या क्वेश्चन्स आलेले त्या क्वेश्चन्स आपण एक्स्ट्रॅक्ट करून ही PDF बनवली. त्यामुळे व्हेरी युजफुल आहे ही PDF तुमच्या येणाऱ्या शिपाई पदाच्या भरतीसाठी. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, 98 23 93 18 27 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचे आणि एकदम माफक फी ठेवली काही दिवसांसाठी, आत्ताच नोटिफिकेशन आली म्हणून फक्त सुरुवातीला आपण 49 फी ठेवतोय. याची ओरिजिनल प्राइस आहे 299. आत्ता तुम्ही लगेच आपलं याच्यासाठी मागवली तर तुम्हाला ती फक्त 49 रुपयामध्ये मिळणार आहे. त्यानंतर ऑफरची प्राइस संपून 299 होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे लगेच मागवून घ्या PDF. Okay, आता ही तर झाली शैक्षणिक पात्रता. आणि एक राहिलं मित्रांनो, जो तुमचा पगार आहे, पगार त्यामध्ये तुम्हाला दिवाळी बोनस देखील भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. दिवाळी बोनस जो काय असेल ते, आता एक तुम्हाला सांगतो, दिवाळी बोनस सर्वात जास्त कोणत्या डिपार्टमेंटला भेटतो तर तो रेल्वेला भेटतो. ओके, रेल्वेला सर्वात जास्त दिवाळी बोनस भेटतो. म्हणजे काय तर 3 महिन्यांचा पगार भेटतो. 3 महिन्यांचा पगार बघा, रेल्वेत जायचं असेल तर जाऊ शकता, 3 महिन्यांचा पगार तुम्हाला दिवाळी बोनस भेटतो. म्हणजे जर समजा तुमचा 30,000 पगार आहे, तर दिवाळीला तुम्हाला 90,000 फक्त बोनसच भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि जसं जसं तुम्ही पुढे पुढे जाल तसं तसं तुमचं बेसिकमध्ये त्या हिशोबाने पैसे वाढणार. बेसिक तुमचं 500-600 वाढेल, HRA किंवा DA आणि ते सर्व मिळून म्हणजे 1000 रुपये, जवळजवळ 700 ते 800 रुपये तुमच्या वर्षाला वाढणार आहेत आणि त्याचे तुमचा दिवाळी बोनस पण वाढणार, असे तुमचा पगार इन्क्रीज होतो, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे काय आहे पाहूया. पहा, पदाचे नाव काय आहे, या पदाचे नाव आहे शिपाई प्यून, बरोबर. ग्रुप डी श्रेणीतील पद आहे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया काय आहे. हा, भरती करणारा विभाग, भरती करणारा विभाग कोण आहे, तर तो आहे नोंदणी व मुद्रांक विभाग, रजिस्ट्रेशन अँड स्टॅम्प्स डिपार्टमेंट. हा विभाग मुख्यतः जमिनीच्या नोंदणी, मुद्रांक शुल्क व विक्री खरेदी व्यवहारासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे जर तुम्हाला नवीन घर घ्यायचंय, फ्लॅट घ्यायचा आहे किंवा जर तुम्हाला जमिनी जागा घ्यायची तर त्यासाठी हा विभाग इथं तुम्हाला नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये जायला लागतं. ओके, आता नोकरीचं ठिकाण वगैरे आपण सर्व ते पाहूया. ओके, यामध्ये एकूण जागा तुम्हा सर्वांना माहिती आहे 284 पदे आणि जॉब लोकेशन संपूर्ण महाराष्ट्र आहे, पुणे असं नाहीये, पुण्यात फक्त त्याचं मुख्यालय आहे, हे लक्षात ठेवा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन आहे. ओके, आणि त्यानंतर पुढे काय आहे तर Pramotion. पहा, व्हेरी इम्पॉर्टंट आहे point, very important. Pramotion, Pramotion तुमचं होऊ शकतं का, तर Pramotion तुमचं ॲटोमॅटिक नाही होणार आहे, फक्त त्यासाठी तुम्हाला काही वर्ष सेवा दिल्यानंतर विभागीय परीक्षेद्वारे लिपिक, ओके, विभागीय प्रवेश परीक्षेद्वारे तुम्ही लिपिक बनू शकता किंवा ऑफिस सुप्रिटेंडंट, म्हणजे डिपार्टमेंटमध्ये जर तुम्ही मिनिमम 5 वर्षे जर सर्व्हिस केली, ओके, 5 वर्षे, तर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊ शकता. डिपार्टमेंटल मेंटल एक्झाम देण्यास तुम्ही पात्र होता, हे लक्षात ठेवा. आणि त्यानुसार तुम्ही पहिल्यांदा काय बनणार, लिपिक, कनिष्ठ लिपिक बनणार. ओके, कनिष्ठ लिपिकमध्ये आणखीन तुम्ही 5 ते 7 वर्ष काढली की त्यानंतर तुम्ही वरिष्ठ लिपिक बनणार, वरिष्ठ लिपिक. आणि वरिष्ठ लिपिक झाला की त्यानंतर तुमचं पुढचं Pramotion आहे ऑफिस सुप्रिटेंडंट, ऑफिस सुप्रिटेंडंट. ओके, हे अशा पद्धतीचं हे प्रमोशनचं आहे. ओके, असं तुमचं Pramotion होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर पुढे काय आहे पाहूया. बदली होऊ शकते का तुमची बदली? ओके, बदली होऊ शकते का, तर हो, बदली होऊ शकते. म्युच्युअल ट्रान्सफर शक्य आहे. म्हणजे जर तुमचं आहे जिल्हा कोल्हापूर आणि तुम्हाला भेटलं समजा पुण्यामध्ये मुद्रांक विभागात जॉब आणि तुम्हाला जायचंय तुमच्या होम टाउनला, तर काही दिवस तुम्ही इथं सर्व्हिस करून, ओके, काही दिवस तुम्ही इथं पुण्यामध्ये सर्व्हिस करून नंतर तुम्ही आपल्या विभागाकडे म्युच्युअल पोस्टिंग घेऊ शकता. म्हणजे जर इथला पुण्याचा एखादा व्यक्ती जर कोल्हापूरमध्ये जॉब करतोय तर तो इकडे आणि तुम्ही तिकडे, अशा पद्धतीने होऊ शकतं, हे लक्षात ठेवा, होणारच आहे ते. त्यानंतर काय आहे तर नोकरीचं ठिकाण. आता नोकरीचं ठिकाण तुम्हाला सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्र, जिल्हानिहाय, तालुकानिहाय, मेरिटनुसार. ओके, पहा जिथं म्हणजे कसं आहे तर मेरिटनुसार तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे, मग मेरिटनुसार फर्स्ट पासून खालीपर्यंत असं लक्षात ठेवा. आणि घाबरू नका, जरी तुम्हाला तुमच्या हव्या असलेल्या ठिकाणी जॉब लोकेशन नाही भेटली तरी काही दिवसानंतर तुम्ही तुमची बदली करू शकता, बरोबर, म्युच्युअल पोस्टिंग होऊ शकतं, हे लक्षात ठेवा, म्हणजे डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट. ओके, त्यानंतर काय आहे पुढे, कामाचं स्वरूप. आता कामाचं स्वरूप काय आहे तर कामाचं स्वरूप आपलं जे शिपायाचं असतं तेच, म्हणजे फाईल एका विभागातून दुसऱ्या विभागात पोहोचवणे, म्हणजे एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात झेरॉक्स, स्टॅम्प लावणे, पोस्टातली काय असतील कामं तर कार्यालयाची स्वच्छता करणे, हे तर असतंच शिपायाचं काम. जनतेची नाव म्हणजे जे आपल्या ऑफिसमध्ये लोक येत आहेत व्हिजिट द्यायला त्यांना अपॉइंटमेंट देणं, त्यांची नाव नोंदणी करणं आणि इतर कार्यालयीन सहकार्य, आणि अतिमहत्वाचं म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सहाय्य करणे, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे सांगितलेली कामं करणे, म्हणजे ऑबे your म्हणजे तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या सर्व आज्ञा पाळणं, मग त्या कोणत्या आहेत त्या पद्धतीनुसार त्या तुम्ही पाळायच्या आहेत. ओके, कामाशी रिलेटेड, डिपार्टमेंटच्या कामाशी रिलेटेड तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगे काम, म्हणजे ऑबे your superiors order, अशा पद्धतीने, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपण पूर्ण लेखाजोखा केलेला आहे. आता तुम्हाला तर सर्व क्लिअर झालं असेल की आपल्याला जॉब कसा आहे हा. ओके, आणि अर्ज कसा कराल तुम्ही, अर्ज कसा कराल तर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू आहे. ओके, त्याची लिंक मी आपल्या SMART EXAM MARATHI या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मग तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे, तिथं लिंक आहे, ते लिंकवर क्लिक करून तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे, झालं, एवढंच आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे आहे. आणि एक गोष्ट पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आपण तुमच्या शिपाई पदाच्या 10th लेवलच्या SSC लेवलच्या परीक्षेवर फोकस करून 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. तो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रोसिजर सांगितलेली आहे आणि या संचामध्ये आपण सर्व महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे GKचे सर्व क्वेश्चन्स घेतलेले आहेत वन लाईनर स्वरूपात, त्यामुळे तुमचा सामान्य ज्ञान इथे 100% कव्हर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल नाही करायचा. आणि आत्तासाठी 49 रुपये फी आहे, नंतर वाढून ती 299 होणार आहे. ओके, तर आशा करतो तुम्हाला या व्हिडिओपासून तुमच्या जॉबची सर्व माहिती व्यवस्थित मिळाली असेल. तुमच्या जॉबशी संबंधित ज्या काही शंका होत्या तुमच्या, त्या तुमच्या आता क्लिअर झाल्या असतील अशी आशा करतो. आणि तुमच्याकडे अजूनही प्रश्न असतील तर जरूर कमेंटमध्ये विचारा. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि ज्या मित्रांना ही भरती माहीत नाही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लवकरच आपण अर्ज भरण्याची प्रोसेस करा आणि आपल्या तयारीसाठी वेळ द्या. ओके, चला तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.